इकडं स्वारी भरलेलं आहे, मानेवरती कट चढवलेला आहे, मानेवरती कट चढवलेला आहे, मानेवरती कट चढवलेला आहे. नंदू देवकर वाजता त्यांच्या समोर एक चांगली कुस्ती लागल्या, पण कुस्ती आरामात चालू आहे. चौदांनी गर्दन केस पंजे की पकड, याच्या पुढली प्रोसिजर नाही. आज आत्ता लगेच तुमच्याकडे काय ते दाखवा. स्पीड ऑफ संजय, काय वेळ कोणासाठी थांबत नाही बाळांनो. कालचा पेपर आज कोण वाचत नाही. सकाळी 5 रुपयाला मिळणारा पेपर संध्याकाळी 5 रुपये किलो मिळतो. जीवनाच्या चित्रपटाला वन समोर नाही. त्या भैया गंगताराला विचारा, आता अलीकडे कसं चाललंय ते मी तुम्हाला सांगेल. कारण कुस्तीत होता तेव्हा मान सन्मान रुतबा होता. त्या हाताला हलगी वाजायची, माणसं बघायची, आज काहीतरी घडणार आहे. पण बाळानं एकदा लंगोटा काढून ठेवला, मग कुठल्या तर मैदानावरती पंच म्हणून फेटा, त्याच्या पलीकडे जीवन नाही. समाधान बाबूराव, बरोबर का? का चुकीचं आहे? हो, एवढाच काळ असतो, 4-5 वर्षाचा उमदीचा. अख्खा महाराष्ट्र तुमच्याकडे लक्ष लावून असतो, तुम्ही काय करताय काय नाही करत. तेवढ्याच वेळात घराला घरपट, गावाला गावपट आणि आपल्या नावाची कीर्ती कुस्तीच्या इतिहासामध्ये कोरून ठेवायची असते. आणि समोर खेमीची पकड घेतली, पंच फिरते रावा. सोमनाथ साठे हातवरती कर आणि विशाल काळे हे हातवरती करत जाऊ, ओळख करून देताना रे बळा. विशाल काळे कोण आहे? हातवरती कर. तांबड्या रांगेचा आणि भगवे रांगेचा सोमनाथ साठे अशी कुस्ती लागलेली आहे. 100-200 जर 5 मिनिटात नाही आला तर पुन्हा कुस्ती लावली जाणार नाही. साठे दोरी पटा लागला भगव्या रांगेचा. समाधान एकेरी पाच. हो, पंचाचं काम चांगलं आहे. आणि हो, वरती ओंकार गायकवाड. टाळ्या तर करा मंडळी, टाळ्या तर करा. शाबास. मगाशी श्रीकृष्ण गायकवाड मी बॅकथ्रो लावला, त्याच्या भावाने बॅकथ्रो काम केला. आणि तात्या बोला, 5 नंबरची कुस्ती आकड्यावरती येतोय तर तात्याच्या हातात दादा थोरात. डबल कशी आली हो चिठ्ठी? कॅशियर चिठ्ठी जमा करून घेताय ना? थांबा एकच मिनिट, असं ते चिठ्ठी जमा करून घेता ना कॅशियर? मग डबल कशी चिठ्ठी आली? दादा थोरात आणि सौरभ थोरात लावून घ्या कुस्ती. चला, सचिन चव्हाणचा पट्टा वेळापूरकर. ज्याच्या हातात चेक तो मालक आहे. चिठ्ठी म्हणजे चेक आहे. चेक बँकेत गेलं का कोणी पण घेऊन त्या चेक वटतो. 84 नंबरची कुस्ती आकड्यावरती लागते. सोहम लोंढे हात वरती कर आणि इंद्रजित हेगडे अशी कुस्ती लागलेली आहे. सोहम लाडे आणि इंद्रजित हेगडे. 93 नंबरची कुस्ती. विकास गायकवाड हात वरती कर काळ्या रंगेचा, दगडात इमानदार गेला आणि अक्षय ठवळे अशी कुस्ती लागलेली आहे. धोंडेवाडी नगरीचे लोकनियुक्त लोकप्रिय कार्यसम्राट सरपंच सन्माननीय बंडू गुरु सर यांच्या वतीनं उत्कृष्ट कॉमेडीसाठी मला 200 रुपयाचं बक्षीस आलेला. चालविता बोलविता तो भगवंत आहे, मी मात्र निमित्त मात्र. मज माझी माता झाली अनावरा, बोलितो तो विश्वंभरा. सरपंच साहेबांच्या मनाला आनंद वाटत. उत्कृष्ट कॉमेडीसाठी बंडू गुरव साहेब, भाऊसाहेब यांनी मला 200 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. चांगली गोष्टी लागलेल्या. पण सगळ्या पंचात नंदू देवकर सारखी तब्येत आहे का कोणाला हो? काय तब्येत दिसते बघा, काय बांधा आहे. हाय का असा माल मार्केटला आता पुढे दिसतोय का आताची पोरं? 56. आबा, आबा, कुठे कुस्ती कर.